मूलाधार चक्राला पण व्हायब्रेशन होतं आणि म्हणजे शरीरात अशी प्रचंड उष्णता निर्माण झाल्यासारखं वाटतं.
हो. वाटलं.
हो.
चांगलं.
सर, पूर्ण बॉडीमध्ये व्हायब्रेशन होतं सर.
व्हायब्रेशन.
आणि हार्ट चक्राच्या तिथे खूप असं जड झालेलं.
झाड दिलं. हां, छान चांगलं.
माझं ना आधी डोकं दुखत होतं, म्हणजे सेशन्स आता म्हणजे हे जे आपण केलं ते त्याच्या आधीपर्यंत.
हां.
आता मला रिलॅक्स वाटतं, म्हणजे डोकं दुखत नाही माझं, शांत झालं.
हां.
नाही तर जड जड झालं होतं माझं डोकं.
तर अशा पद्धतीने आपलं संपूर्ण सेशन्सची समाप्ती झालेली आहे. अ, मग सगळ्यांचा निरोप घेताना मला खूप अ, <laughs> वाईट वाटतंय थोडं की रोज आपण असे भेटायचो आठवड्यातनं चार दिवस आणि अ, पण आपण आहोत एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि तुम्ही जितकी मला साथ देताय त्याबद्दल मी तुमचा जेवढा कृतज्ञ राहील तेवढा कमी आहे. माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही मला जे सपोर्ट दिलेला आहे.
आम्हीच कृतज्ञ आहोत तुमचे. <chuckles>
नाही नाही, असं हा तुमचा मोठेपणा आहे प्रत्येकाचा.
नाही पण नवीन नवीन गोष्टी तुमच्याकडून खूप शिकायला मिळाल्या ना sir.
परंतु
तुम्ही जे मनापासून कळकळीने शिकवता ना, असं कोणी शिकवत नाही.
Thank you, thank you, thank you, thank you, thank
<chuckles> <chuckles>
you. त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि अ, आणखी काय बोलू आता, माझ्याकडे शब्दच उरलेले नाहीयेत, कारण अ, जी प्रोसेस आपण संपूर्ण केलेलो आहोत तर त्याच्यामध्ये दादांचं जे व्हायब्रेशन्स आहे तेच तुमच्याकडे जात.
<chuckles> पुढच्या वेळी नऊशे नव्वद होतील. <chuckles> नऊशे.
Thank you, thank you, thank you,
<chuckles>
धन्यवाद.
<chuckles> अजून नव्वद, नऊशे, हजार.
तर
<chuckles>
thank you.
पूर्ण. <chuckles>
नक्की नक्की होणार आहे
होणारच.
त्या ह्याच्याप्रमाणे. तर काय बोलू,
Thank you very much. <chuckles>
दुसरं आता पुढचं आपलं आता हिंदीमध्ये ह्याच्या पुढे workshop होतील तर
एकदा ऑफलाईन करा, म्हणजे आपण सगळे भेटू. <chuckles>
हो नाही आता तसं म्हणजे आता बहिणीचे पण तिकडे जे जागा हे केलेले आहेत रत्नागिरीला, ते बहिणीचे पण आता हे होणार आहेत, लॉज होणार आहेत बांधून.
हम्म, हम्म.
तर मग तिकडेच सप्तचक्रासारखं म्हणजे शिवोम सारखं घ्यायचं असं, म्हणजे प्रत्यक्ष
हम्म.
तिकडे वेगवेगळ्या ज्या काही क्रिया आहेत. अजून दादांकडनं मला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. इतरही काही माझे स्वतःचे रिसर्च चालू आहेत, कारण अष्टमस्थान म्हणजे संशोधनाचं स्थान असतं ना, त्यामुळे मला हा खूप संशोधन माझं चालू आहे की काय गोष्टी आहेत, कशा आहेत.
अच्छा. हा.
सप्तचक्र पण एकदा घ्यायचं आहे मला, बघू कसा योग येतोय तर त्या ह्याच्याप्रमाणे.
हा.
कारण चक्रांवरती आजकाल बरेच video आहेत, परंतु मेन चक्राचे इमोशन्स काय आहेत, इमोशन्स तर आपण ई एफ टीनी रिलीज करतोच आहे तसं त्या ह्याच्याप्रमाणे.
हम्म.
पण हे जे meditation आहे ना, हे प्रत्यक्ष ज्या वेळेला हे असतो ना त्यावेळेला द्यायला ती मजा येते.
बापरे, सॉलिड होतो meditation, त्यामुळे एकदम खूपच
हो, खूपच होतो तो. हा, तुम्हाला ते एक्सपिरियन्स असेल बस.
<laughs> अक्षरशः उडाल्यासारखंच एकदम झालं.
हा, thank you thank you. नाही ते हे दादां दादांनी हे दादांनी स्वरबद्ध ट्रॅक केलेले आहे.
हम्म.
आणि गंमत अशी आहे की मी जिकडून जो शेवटचा ट्रॅक आहे सिद्धिविनायकाचा, तो त्या प्रभादेवीच्याच गणपतीवरती त्यांनी बनवलेलं ते आहे.
हम्म. हा हा
आणि मुळात ती दक्षिण मुंबई पडते ना, दक्षिण दिशा म्हणजे केतूची, आणि केतू हा मूलाधाराशी कनेक्टेड आहे.
हा. हम्म.
त्यामुळे तिकडचं जे सिद्धिविनायकाचं अस्तित्व आहे किंवा लालबागला गणपतींचं अस्तित्व, म्हणजे दक्षिण दिशेलाच सगळं जे गिरगाव म्हणा किंवा हे म्हणा, जेवढ्या पण दक्षिण दिशा आहे तिकडे ते केतूचं स्थान ना, तसं उत्तर दिशा राहूचं स्थान, दक्षिण दिशा केतूचं स्थान, म्हणून तिकडे गणपती जास्त, म्हणून तिकडे गणपतीचे अनुभव लोकांना जास्त.
हम्म.
तसं तर
या meditation ने काय म्हणजे काय?
meditation मूलाधार चक्र, मूलाधार चक्रामध्ये ती गणपतीची फ्रिक्वेन्सी हे झाली ना, ऍक्टिव्ह झाली.
अच्छा, ओके. हा.
म्हणजे जी जी सिद्धी आहे आपल्या आयुष्यात. आता बघा प्रत्येकाचे आकाशिक रेकॉर्ड्स जे नियतीचं प्रॉमिस जे घेऊन आलेलो आहोत ते आपल्या कर्माने आणि मानसिकतेने आपल्याला दूर करायचं आहे. पण त्याच्यामध्ये जो युनिव्हर्सल सपोर्ट आहे तो सिद्धीची फ्रिक्वेन्सी आहे जी आपल्या दशेमध्ये आपल्याला संपूर्णपणे इतकं भरभरून मिळतं त्याच्यामुळे, किंवा आपल्या वाईट परिस्थितीपासून आपलं इतकं संरक्षण होतं त्याच्यामुळे, की जे एका नॉर्मल माणसाला ह्या गोष्टी माहिती नसल्यामुळे किंवा ही सपोर्ट नसल्यामुळे त्याला ती गोष्ट प्राप्त होत.
हम्म. अच्छा.
किंवा तुमच्या आयुष्यातला जो पैशाचा स्ट्रगल आहे, जसं हे मी प्राणमय कोशाचं हे आपण meditation केलं, पण त्या त्याची पॉवर म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्ही यूज करण्यासाठी तुम्हाला आता मनोमय कोशावरती आणि ज्ञानमय कोशावरती काम करायचं आहे.
हे.
पण युनिव्हर्सल सपोर्ट आणि दादांची ही जी एक सिद्धी देण्याची जी meditation ची प्रोसेस ऍक्च्युअल मध्ये जे आम्ही तिकडे प्रत्यक्षात त्यांच्या अस्तित्वामध्ये अनुभवलेले आहे. मी तर एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, शक्ती तर त्यांचीच होती, तर ही मी तुम्हाला दिलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तुमच्या आयुष्यात प्रचंड लाभ तुम्हाला होणार आहे दादांच्या कृपेने, एवढं मी मी गॅरंटी देतो. हा माझा शब्द आहे.
Thank you, thank you.
आता तुम्हाला जे प्राप्त झालेलं आहे ते तुमच्या कर्माने आणि मानसिकतेने तुम्ही कसं उपयोग करता, तुम्ही त्याच्यासाठी किती कमिटेड आहात ह्याच्यावरती आहे सगळं.
हं.